आंबेगाव तालुक्यात लाडक्या बाप्पांना मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात भावपूर्ण वातावरणात दहाव्या दिवशी निरोप देण्यात आला. तसेच घरगुती गणेश मूर्तींचं शांततेत विसर्जन केलं. लाडक्या गणरायाची दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर पारगाव शिंगवे व परिसरामध्ये गणेश विसर्जन करण्यासाठी नागरिक लगबग सुरू होती. दरवर्षीप्रमाणे ढोलताशांच्या गजरात टाळ मृदुंग विठ्ठल विठ्ठल जयघोष म्हणत पारंपरिक वाद्यात गणपती बाप्पा मोरया म्हणत जयघोषात भक्तिमय भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप दिला गेला. यावेळी पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस कर्मचारी यांनी गणेश विसर्जन घाट व मिरवणुकीदरम्यान चोख बंदोबस्त ठेवला होता.
नाही जमला तू विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. डोंगरवर्णी महान तीर्थ लोह दंड विठ्ठला. पाण्याचा झरा तिथे वाहतोया विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. गांगेछळ पागुनिया अमोलिक विठ्ठला. माय बाप घेऊन आला पुंडलिक विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. माय बापा सेवे माझी पुंडलिक दंगला. पांडुरंग भेटायाला आला पुंडलिकाला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.